पाळीव प्राण्यावर होणारे हल्ले व पिकांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी वन्य प्राण्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा यासाठी रिळे ग्रामस्थांनी बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेल्या शेळीसह वनविभागाच्या कार्यालयासमोर भर पावसात दोन तास ठिय्या आंदोलन केले. शिराळा तालुक्यातील रिळे येथील शेतीच्या पिकांचे गथे, रानडुक्कर, वानरे हे वन्यप्राणी मोठ्या प्रमाणावर वारंवार नुकसान करत आहेत. मानवी वस्तीत घुसून बिबट्या एक दिवस आड शेळ्या, कुत्री, कोंबड्या यांच्यासह इतर पाळीव जनावरांवर वारंवार हल्ले करत आहेत. पीक नुकसानीची वनविभागाकडे वरचेवर तक्रार देऊन देखील त्याची दखल घेतली जात नाही. वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्यात यावा किंवा वनक्षेत्राला तारेचे कुंपण घेऊन गावच्या शेती पिकांचे व शेतकऱ्यांचे होणारे नुकसान थांबवावे. नुकसान झालेल्या शेत जमिनी पडलेल्या आहेत त्यांचा मोबदला मिळावा, या मागण्यांसाठी ग्रामस्थ वन विभागाच्या कार्यालयासमोर आक्रमक झाले होते. गेल्या आठवड्यात यशवंत महादेव पाटील यांच्या शेळीवर बिबट्याने हल्ला करून ठार केली होती. तर बुधवारी तानाजी पाटील यांची शेळी बिबट्याने मारली. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले होते. आमदार मानसिंगराव नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य रणधीर नाईक, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष केदार नलवडे, सहाय्यक वनसंरक्षक डॉक्टर अजित साजणे, वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी यांनी रिळे व परिसरात तारेचे कुंपण घालण्याबाबत व पीक नुकसानीबाबत सकारात्मक चर्चा केली. त्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले.
नमस्कार, मी रिळेगावचा सरपंच बाजीराव पांडुरंग सपकाळ. आमच्या इथे वारंवार बिबट्याच्या हल्ल्यात आमच्या शेळ्या ठार होत्यात आहे. कारण का रानडुकराचा एवढा प्रादुर्भाव आहे की वन विभाग आमच्याकडं पूर्ण दुर्लक्ष आहे. कारण का आमचे आठ दिवसाला चार दिवसाला एक तर शेळी मारली जाते.
तात्पुरत्या स्वरूपाचं
तसेच रानडुकराचा डेली डेली आम्हाला त्याचा त्रास होतोय की रोज आम्हाला एक दहा गुंठ तरी रान डेली ऊस मोडला जातोय, खाला जातोय, एवढा नुकसान केलं जातं. शेतकऱ्याच्या पुढं असा अवस्था आहे की आता आम्हाला ह्यांच्या पुढे येऊन बसण्यापुढं काही नाही, तर आमचं पुनर्वसन करा, नाहीतर आमची शेती तुम्ही भाड्याने घ्या आणि आम्हाला त्याचा मोबदला द्या, आम्ही कुठं तरी व्यवसाय तर बाहेर करता जाता येईल.
आमचं पुनर्वसन करा सर.
नाहीतर आम्ही या, या पवित्र्यात आहे की आज आम्ही आंदोलन केले तसं आम्ही येऊन इथं येऊन बसणार आहे आणि आमचा निर्णय लागत नाही तो आम्ही बायका पोरं सकट सारं गाव घेऊन येऊन तिथं आम्ही येऊन वन विभागाच्या कार्यालयात येऊन बसणार आहे.
राव पांडुरंग सपकाळ, गाव रिळे, आज तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
तालुका शिराळा.
आज रिळे गावामध्ये पहाटे रात्री साडेबारा वाजता तानाजी महादेव पाटील यांची शेळी घरात असताना स्वतः म्हणजे घरात असताना बिबट्याने शेळीवर हल्ला केला आणि शेवटी बिबट्या शेळीला घेऊन गेला. शेळी कमीत कमी तीस हजार रुपये किमतीची असून त्या शेळीचा मोबदला सरासरी वन विभाग त्यांना पंधरा किंवा अठरा हजार रुपये देईल. हा एक शेतकऱ्याला म्हणजे शेतकऱ्याला योग्य मोबदला मिळत नाही वन विभागाकडनं. आणि आमच्या जिल्ह्यामध्ये सध्या ऊसाचं सुद्धा डेली हररोज रोजचं रोज ती कमीत कमी एक दीडशे ते शंभर टनाच्या आसपास नुकसान डुकरं करतात. त्या रानामध्ये आमचा शेतकरी गुंठ्याला दीड टनाचा अवरेज पडतो. मग दीड टनाच्या हिशेबाप्रमाणे पाच हजार रुपये गुंठ्याला म्हणजे ऊसाला दर मिळतो शेतकऱ्याला. त्याच गुंठ्याला वन विभाग खातं आठशे रुपये गुंठा ह्या हिशेबात त्यांना मोबदला देतोय. त्यामुळं शेतकऱ्याला फार मोठं म्हणजे नुकसान शेतकऱ्याचं होतंय. हे आम्हाला योग्य पर्यायानं किंवा योग्य मार्गानं वन विभागानं नुकसान भरपाई द्यावी एवढंच आम्हाला असं वाटतं.